सतत वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत येणारी बॉलिवूड अभिनेत्री kangana ranaut ही पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. काल चंदीगड विमानतळावर CISFच्या महिला कॉन्स्टेबलने कंगना राणावतच्या थोबाडीत मारल्याची घटना घडली. नेमकं काय आहे हे प्रकरण, याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. बॉलिवूड अभिनेत्री kangana ranaut हिने नुकतंच हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर निवडणूक जिंकली आहे. ती आता खासदार झाली. पण लोकसभेत पाऊल ठेवण्यापूर्वीच म्हणजे चंदीगड विमानतळावरून ती दिल्लीला जात असताना कंगनाच्या बाबतीत हा थप्पड कांड घडलाय. kangana ranaut ही दिल्लीला NDAच्या बैठकीला हजर राहण्यासाठी येत होती. काल संसदेच्या केंद्रीय सभागृहात ही बैठक घेण्यात आली होती. पण त्या अगोदर चंदीगड विमानतळावर CISFची महिला कॉन्स्टेबल kulwinder kaur हिने कंगनाच्या थोबाडीत मारली. याबद्दल कंगनाने तिचा एक व्हिडिओ जारी करत म्हटलंय की मला प्रसार माध्यमांमधून आणि हितचिंतकांकडून फोन येत आहेत. मला सांगायचं आहे की मी पूर्णपणे सुरक्षित आहे. मी सुरक्षा तपासणी झाल्यानंतर दुसऱ्या कॅबिनमधून जात होते. त्यावेळी CISFच्या एका महिला कॉन्स्टेबलनं मला थप्पड लगावली. तिने असं का केलं हे विचारल्यावर ती म्हणाली की तिचा शेतकरी आंदोलनाला पाठिंबा आहे. मी सुरक्षित आहे, मात्र मला चिंता वाटते की आपण पंजाबात वाढत असणाऱ्या दहशतवादाला कसं हाताळणार आहोत, असं कंगनाने तिच्या या व्हिडिओत म्हटलंय. पण या प्रकरणाबद्दल कंगनाला थप्पड मारणाऱ्या CISFची महिला कॉन्स्टेबल kulwinder kaur हिनेही तिची प्रतिक्रिया दिली. यात ती म्हणाली की जेव्हा कंगनानं शेतकरी आंदोलन करणाऱ्यांवर टीका केली होती आणि त्यांना म्हटलं होतं की 100 रुपये घेऊन या शेतकरी आंदोलनाला बसले आहेत, तेव्हा माझी आई त्या आंदोलनात होती. माझ्या आईला 100-100 रुपये घेऊन धरणं आंदोलन केलं असल्याचं तिने म्हटलं होतं, असं कॉन्स्टेबल kulwinder kaur हिने म्हटलंय. म्हणजे शेतकरी आंदोलनासंदर्भात कंगनाने केलेल्या त्या वक्तव्यांमुळे CISFची ही महिला कॉन्स्टेबल कंगनावर नाराज होती आणि त्यामुळेच तिने कंगनाच्या थोबाडीत मारल्याचं तिने सांगितलं आहे. पण कंगनाच्या थोबाडीत मारल्याने आता PTI या वृत्तसंस्थेनं अधिकाऱ्यांच्या हवाल्याने दिलेल्या बातमीनुसार kulwinder कौरला CISFमधून निलंबित करण्यात आलंय आणि तिच्या विरोधात गुन्हा दाखल करून तिला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळते. तसेच तिची चौकशी करण्यात येणार असल्याचे म्हटलं जातंय. तर मंडळी, या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय ते व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.